काही शक्यता नव्हती आणि मला असं वाटतं की ह्याच सयामीच्या बॉलिंगवरती किंवा तिच्या भूमिकेतल्या बॉलिंगमधनं सगळेच प्रेक्षक जे आहेत ते आऊट झालेले आहेत. आऊट म्हणजे तिचे चाहते झालेले आहेत. अर्थात आपल्याला निमित्त सगळ्यांना माहिती आहे की saiyami kher ही मराठमोळी आपली अभिनेत्री ज्यावेळेस मोठ्या पडद्यावरती एक वेगळी भूमिका करायला आपल्याला बघायला मिळते तेव्हा अर्थात तिचं आपल्याला कौतुक वाटतं, कारण त्या भूमिकेसाठी तिने प्रचंड मेहनत घेतलेली आहे. सयामीलाच आपण विचारूयात घुमरच्या निमित्ताने. सयामी, घुमर बद्दलचे रिव्ह्यूज खूप उत्तम येताना दिसत आहेत, सगळे कौतुक करतात तुझ्या या भूमिकेचं. आम्हाला तुझ्या करिअरची सुरुवातही माहिती आहे, दक्षिणेतल्या चित्रपटापासून तू करिअरची सुरुवात केली, पण आत्ता खऱ्या अर्थाने तुझ्या करिअरमधला हा तुला माइलस्टोन वाटतोय का? कारण सगळेच कौतुक करतात.
माइलस्टोन की नाही ते माहीत नाही, पण माझ्या करिअरमधला सगळ्यात फेवरेट, सगळ्यात डिफिकल्ट रोल आहे. आणि मिर्झिया जेव्हा स्टार्ट झाली, म्हणजे डेब्यू माझा जेव्हा जेव्हा झाला, तेव्हा मी असं आईबाबा म्हणायचे, जे तुला खरं पाहिजे ना तू सांग बाहेर युनिवर्सला, ते मिळेल तुला. आणि मी म्हणायची मला एका स्पोर्ट्समॅन किंवा क्रिकेटरचा रोल प्ले करायचा आहे आणि 7 वर्षानंतर ते झालं आहे. तर मला क्रिकेट खूप आवडतं, म्हणजे ऑब्सेस्ड आहे मी क्रिकेटबद्दल. तर फायनली हा रोल झाला आहे आणि माइलस्टोन, कारण at any point in any actor's career असा रोल भेटणं खूप खूप डिफिकल्ट असतो. तर I am very lucky की बालकी सरांनी मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली आहे.
बालकी सरांनी जेव्हा कधी हा चित्रपट मी करेल तेव्हा अर्थात निवड तुझी होईल असं काही तुला त्यांनी म्हटलं होतं? कारण त्याच्याबद्दलचा किस्सा आहे, I think मला असं वाटतं त्यांनी तुला क्रिकेट खेळताना बघितलं होतं. काय नेमका तो किस्सा आहे?
बेसिकली आम्ही कुठेतरी गेलेलो आणि त्यांनी मला, मी असंच गल्ली क्रिकेट चाललेलं आमचं आणि त्यांनी पाहिलेलं बॅटिंग करताना. त्यांच्याकडे ही आयडिया होती. हे ऑलमोस्ट 5 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे.
5 वर्षांपूर्वी.
गौरी, 5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. गौरी शिंदे जी त्यांची बायको आहे, इंग्लिश विंग्लिश त्यांनी डिरेक्ट केले आहे. त्यांच्या बर्थडेसाठी कुठेतरी गेलेलो आम्ही आणि ते म्हणाले की माझ्याकडे ही आयडिया आहे आणि मला ही पिक्चर मी बनवणार आहे आणि तुझ्याबरोबरच बनवणार आहे. ते आता कोच आपण शोधू, पण मला ही फिल्म बनवायची and I don't want anyone else besides you. कारण काय, बालकी सर क्रिकेटचे खूप प्रेमी आहे, खूप ऑब्सेस्ड आहे. त्यांच्या घरात सगळे आपण लॅम्प लावतो ते स्टम्प्सचे लॅम्प आहे, ते क्रिकेटबद्दल वेडे आहेत. ते म्हणाले जेव्हा मी क्रिकेटचा फिल्म बनवीन ते खूप ऑथेंटिक पाहिजे. तर ह्या फिल्ममध्ये खूप ऑथेंटिसिटी आहे, कारण की काहीही चीट शॉट्स नाही आहे. सगळे आम्ही 19 कॅमेराज लावून हे शूटिंग केलं आहे आणि खूप क्रिकेट खूप ऑथेंटिकली शूट केली आहे ही फिल्म.
किती अवघड होतं, कारण आपण उजव्या हाताने काम करतो, म्हणजे तू राईटिस्ट आहेस बरोबर, पण लेफ्टने बॉलिंग करणं, तेही एक हात असा पाठीमागे आहे, कशी मेहनत घ्यावी लागली?
चॅलेंजेस ऑलमोस्ट 5-6 महिन्यांसाठी आम्ही ट्रेनिंग केली. आम्ही वर्क म्हणजे मी क्रिकेट प्रॅक्टिस नेट्समध्ये करायची. जसं तुम्ही म्हणत होता, बेसिकली राईट हँड माझा, मी तुम्हाला आता दाखवू शकते. राईट हँड मी माझा जातो ॲक्सिडेंटमध्ये, तर शूट करताना हात काढून आम्ही असं इकडे इकडे मागे लपवायचो आणि फुल इकडे इथपर्यंत असायचं आणि इकडून मग एक ते प्रॉस्थेटिक आर्म आम्ही लावायचो.
बर,
तर 10 तासासाठी असाच हात अडकून आम्ही शूट करायचो.
10 तास.
शूट म्हणजे 10-12 तास चालतो आणि ते परत काढायला मग ते परत स्वेट, खूप ते प्रोसेस लांब होतं, म्हणून असंच मी काम करायची.
हा,
चॅलेंज होतं कारण मी राईट हँडर आहे, त्याच्यात लेफ्ट हँडनी बॉलिंग करायची आहे. इंजरीज, खूप प्रकारचे इंजरीज झाले, कारण की हे इकडे मागे ते रोटेटर कफ असतं, ते अडकून प्रॉब्लेम झालेलं. एक माझा यॉकर पडला मुलाचा, तर एक माझं बोट तुटलं पायाचं.
बापरे, होय.
हो, पायाचा एक बोट तुटला आणि इकडे आता हे सगळे दिसत आहेत अजून, मला वाटतं स्कार्स थोडे आहेत हे सगळे. एक वर्ष झालं आहे शूट करून, पण अजूनही हे सगळं हात सगळा फाटलेला. तर मेहनत तर होती, खूप मेहनत होती.
आपण धडधाकट आहोत, चला देवाची कृपा म्हणूयात की काही आपल्याला कुठल्या पद्धतीची इंजुरी नाही, पण एक हात नसणं आणि एक इच्छाशक्ती बाळगून एका भूमिकेसाठी लढणं, म्हणजे एक अवयव नसणं ही भावनाच किती भयानक आहे. म्हणजे काय तुझे फिलिंग्स होते त्यावेळेस?
तर एक तर आपण फिजिकल प्रेप म्हणतो ती करायलाच लागली, कारण की क्रिकेट खेळायचं होतं दुसऱ्या हाताने. पण माझ्यासाठी ही फिल्म क्रिकेट आहे, बॅकड्रॉप आहे क्रिकेटचा, पण पिक्चर जी आहे ती इकडची पिक्चर आहे पूर्ण. तर माझ्यासाठी मी एकता बयान, आपली जॅवलिन थ्रोअर आहे, इंडियासाठी गोल्ड मेडल तिने जिंकलं आहे, पॅरा ॲथलीट आहे, त्यांच्याशी मी बोलली, त्यांच्याशी त्यांची लाईफ स्टोरी का त्यांची स्टोरी मी ऐकली. तर ऐकूनच अश्रू यायचे आणि असे फुल गूसबम्प्स यायचे, कारण की आपण इतके लहान वाटतो त्यांच्यासमोर. आपण फिल्म करतोय, रिटेक आहे, परत वन टेक नंतर सेकंड टेक होईलच, पण त्यांची स्टोरी ऐकून इतकं इतकं इमोशनली मी मूव्ड होती की ते सगळं विचार करून त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करून मी ही फिल्म केली आहे. कारण की त्यांच्यासाठी ऑथेंटिसिटी मला दाखवायची होती की अजिबात काहीतरी फेक नको वाटायला. तर थँकफुली पिक्चर बघितल्यानंतर एक पलक कोहली बॅडमिंटन पॅरा ॲथलीट आहे आपले, तिने मला कॉल केला. नीरजनी एक आपली जॅवलिन थ्रोअर आले, त्यांनी तर खूप सगळ्या पॅरा ॲथलीट्सनी मला फोन करून सांगितलं की, आणि माझ्यासाठी ते खूप मोठी गोष्ट आहे, कारण काय त्यांचं जे झालं आहे जीवनात ते आपण खरोखर दाखवतोय.
क्या बात है.
तर खूप मोठी गोष्ट आहे की ते स्वतःनी फोन करून मला सांगतात की आम्ही पाहिली आणि खूप आवडली. कारण काय पिक्चरमध्ये आम्ही ड्रामा दाखवला नाही आहे जास्ती की अरे हे झालं बिचारी, तसं अजिबात दाखवलं नाही आहे. ट्रेलरमध्ये तुम्ही बघतात की प्लेअर आहे ती आणि तेच इम्पॉर्टंट आहे.
अभिषेक बच्चन त्यांनी कोच म्हणून तुझ्याबरोबर काम केलेलं आहे. ठीक आहे, बच्चन एक ब्रँड आहे अर्थात, आणि अभिषेक त्यापेक्षा वेगळं कायम काम करण्याचा प्रयत्न करत असतो. पण कसा अनुभव राहिला, काय प्रसंग होते, काय किस्से होते?
तर अभिषेक आणि मी, आम्ही दोघांनी ब्रीद इन टू the shadows एक शो केला आहे. तर 4-5 वर्षापासून मला म्हणजे त्यांच्याबरोबर मी काम केलंच आहे. तर I knew him very well as a person, as an actor. Ghoomerमध्ये मला वाटतं त्यांनी खूप अप्रतिम काम केलं आहे, कारण काय फर्स्ट फ्रेमपासून लास्ट फ्रेमपर्यंत अल्कोहोलिकचा रोल आहे, पण सूर जे पकडलं आहे त्यांनी एकदम म्हणजे बँग ऑन सूर पकडला आहे त्यांनी. आणि म्हणजे आता मला खेर साहेब म्हणतात, अभिषेक मला खेर साहेब म्हणून बोलवतात, पण एबी इतके छान ह्युमन बिईंग आहेत, खूप कमी असे दिसतात. म्हणजे जेन्युअन जे म्हणतात ना की सगळ्यांना वाटतं की अमिताभ बच्चनचा मुलगा आहे, प्रिव्हिलेज्ड असेल, पण लाईफमध्ये त्यांनी इतके डाऊन्स बघितले आहेत, इतके डाऊन्स बघितले आहे की खूप आतनं तो खूप सॉलिड आहे, आतनं तो खूप खूप हंबल आहे आणि खूप ग्राउंडेड आहे. तर त्यांच्याकडनं शिकायला खूप मिळालं. ते म्हणत होते की जसं failure and living with failure, he saying मी इतकं पाहिलं आहे, इतकं फेलियर पाहिलं आहे लाईफमध्ये की आपल्याला वाटतं त्यांनी काही फेस केलं नाही आहे, पण त्यांना रिप्लेस करायचे एक रात्री त्यांना वाटतं की उद्या शूट आहे एका पिक्चरसाठी आणि रात्री त्यांना कळायचं त्यांना रिप्लेस केलं आहे. तर ते म्हणाले की I have been working for 23 years, 70 film केले आहेत मी. Yes, my father, I am the biggest fan of my father, पण I have kept working on myself and I have not let failure stop me. तर माझ्यासाठी ते एक खूप मोठी शिकवण होती.
दुसरं असं की बालकी सरांबरोबर काम करण्याचा अनुभव कसा राहिला, की एक मोठा दिग्दर्शक वर्षातनं एक किंवा दोनच गोष्टी करत असेल, पण अगदी प्रॉपर त्या स्क्रिप्टवरती बैठक मांडून अभ्यास करून त्याचं प्रेझेंटेशन बालकीने केलेलं असतं, तो अनुभव कसा असायचा? म्हणजे काही गोष्टी अशा की ज्यातनं यार सयामीला असं लक्षात आलं की हो अरे हे तर फारच जबरदस्त आहे, हे आपण कधी जाणूनच घेतलं नव्हतं.
बालकी सर ॲक्च्युली गौरी आणि बालकी मी त्यांना 7-8 वर्षापासून मी म्हणजे फ्रेंडशिप आहे आमची, पण सेटवर त्यांच्याबरोबर काम करणं ते एक कम्प्लीट वेगळा एक्सपिरियन्स होता. कारण सेटवर इतके बालकी सर इतके प्रिपेअर्ड असतात आणि मी नाशिकची आहे, आपल्याला म्हणजे हे फिल्मी ॲटमॉस्फिअर जे असतं ते मला कधी कळालं नाही आहे. तर बालकी सर कम्प्लिटली नॉन फिल्मी आहेत, तर त्यांच्याशी पण माझी जी बॉन्डिंग झाली ती खूप नेक्स्ट लेवलची बॉन्डिंग होती. जसं मी म्हणत होती, ते क्रिकेटबद्दल खूप ऑब्सेस्ड आहेत आणि क्रिकेटमुळे आमची खूप बॉन्डिंग झाली. पण त्यांच्याकडनं पण खूप शिकायला मिळालं, खूप खूप जास्त शिकायला मिळालं.
बर, ही फिल्म बऱ्याच लोकांनी बघितली. म्हणजे क्रिकेट, मला असं वाटतं की मी जेवढे क्रिकेट या विषयाला घेऊन चित्रपट बघितलेले, तुम्हाला बेसिक त्याबद्दलचं प्रेम असावं लागतं त्या खेळाबद्दलचं, तर तुम्ही ते उत्तम करू शकता. ते ओढून ताणून नाही येऊ शकत, हे की नाही? आपण श्रेयसचा इक्बाल बघितला असेल, आता आपण इतरही क्रिकेटवरचे चित्रपट बघितले, वर्ल्ड कपवरती आधारित जो होता तो. क्रिकेट तुला आवडतं हे केव्हापासून आहे? म्हणजे एक मुलगी म्हणून क्रिकेट खेळणं हा देखील एक वेगळा भाग असतो खरं तर, पण या बाबतीत तुझ्या कुटुंबाचा तुला सपोर्ट कसा असायचा? केव्हापासून ही क्रिकेटची सुरुवात झाली?
ॲक्च्युली लहानपणापासून मी 8-9 वर्षाची होती तेव्हापासून मी बॅडमिंटन प्रोफेशनली खेळायची नाशिकमध्ये आणि कोचिंग चालू असायचं. तर कोच आमचे जेव्हा कुठे बाहेर जायचे तर आम्ही सगळे मुलं मग क्रिकेट खेळायला लागलो. तसं मी क्रिकेट तशी शिकली आहे. आणि फनली आमच्या घरी जे काम करायचे, एक मुलगा होता 5-6 वर्षांनी माझ्याहून मोठा होता, त्याचं नाव इक्बाल होतं आणि त्यांनी मला शिकवलेलं आहे कसं बॉल कसा पकडायचा, बॅट कशी पकडायची त्यांनी.
बरं, हा योगायोगच म्हणावा लागेल.
हो हो बिलकुल. आणि मग मी कधी कोचिंग तर केलं नाही क्रिकेटचं, पण मी टीव्हीवर आपले जे मास्टर आहेत sachin tendulkar, त्यांना बघून बघून कॉपी करून करून मी शिकली आहे की असा एल्बो असायला पाहिजे, डोकं इकडे असायला पाहिजे, तर ते बघून शिकली आहे मी. आणि मला ऑब्सेशन होता गेमचा लहानपणापासून. तर शाळा असली तर पोट दुखतंय हे होतंय करून मी जायची नाही, कारण की मॅच होती. तर असं माझं चालेल, ट्युशनहून पळून जायची मी, का रे आज तर सचिनची मॅच आहे, ट्युशन व्युशन राहून द्या.
अच्छा, इतकं गेलंय.
तर इतकं माझं म्हणजे पळून जायची. तर आईबाबांना कॉन्स्टंटली ते कॉल करून की काय होईल तुमच्या मुलीचं, त्या लेवलचं ऑब्सेशन होतं माझं. आणि ते कंटिन्यू झालं कॉलेजमध्ये, स्कूलमध्ये. मी स्कूलमध्ये 10 मुलींना गॅदर करून टीम बनवली, आम्ही स्टेट्सपर्यंत गेलो, जिंकलो. मिर्झाच्या वेळेस किरण मोरे सर आमच्या सेटवर आलेले, शूट वूट सगळं बंद करून आम्ही असं क्रिकेट खेळत होतो, अंडर आर्म क्रिकेट. तर ऑब्सेशन त्या लेवलचं राहिलं आहे लहानपणापासून. मास्टर सचिन तेंडुलकरनी आमची फिल्म पाहिली, तर म्हणजे त्यांच्याबरोबर मी ते बॉलिंगबद्दल बोलत होती, मी कसं गोल गोल ghoomer bowling जी म्हणतात ती करत होती. तर माझ्यासाठी ह्याच्याहून मोठी काही गोष्ट होऊच नाही शकत.
काय म्हणलं सचिन, काय बोलला पण म्हणजे?
हां, खूप इमोशनल झालेत ॲक्च्युली फिल्मनंतर, खूप इमोशनली त्यांना वाटलं खूप इन्स्पायरिंग फिल्म आहे. आणि टेक्निकली खूप बोलले, ते विचारत होते हात कुठे ठेवला, पण मग डाईव्ह करताना हात कसा गेला, टेक्निकली ते खूप बोलले. ते म्हणाले की ते बॅटिंग तर त्यांनी अप्रूव्ह केली, तर आता त्यांच्याकडनं अप्रुव्हल मिळाली आहे माझी बॅटिंगची. तर मी तर काल रात्रीपासून नुसतं असं स्माईल करते.
वा वा वा. पण यामध्ये कपिलने देखील तुझा चित्रपट बघितला, सेहवागने तुझा चित्रपट बघितला, इतरही क्रिकेटर याबद्दल मोठी चर्चा करताना दिसतात, त्याबद्दल तुला काही प्रतिक्रिया मिळाल्या का?
हो,
म्हणजे कपिलशी काही बोलणं होऊ शकलं का?
कपिल सर, बिशन सिंग पाजी, मग वीरेंद्र सेहवाग, मुरली कार्तिक, मदनलाल सर, दिनेश कार्तिक, राशीद खान, अश्विन, हर्षा भोगले, सगळ्यांनी पाहिली आहे पिक्चर. तर माझ्यासाठी खूप ओव्हरवेल्मिंग आहे, कारण की मी स्टार स्टक म्हणतात ना की कोणी फिल्मी लोक आले तर आपण असं बघतो, तर मला ते फिल्म स्पोर्ट्स लोकांना बघून असं वाटतं की अरे लहानपणापासून हर्षा भोगलेना मी बघते, त्यांचा आवाज जो आहे, तर ह्या लोकांनी सगळ्यांनी पाहिली आणि मग मेसेज केला आहे, कॉल केला आहे. कपिल सर ऑफकोर्स आपले विनिंग कॅप्टन जे आहेत, ते खूप म्हणजे फुल अश्रू होते त्यांचे पिक्चर झाल्यानंतर, रडत होते आणि म्हणाले मी खूप दिवसात इतका छान चित्रपट नाही पाहिला आहे. तर हे नुसतं ऐकूनच इतकं स्पेशल वाटतं. पहिले तर ते बघतायत तेच विचार करून इतकं स्पेशल वाटतं आणि त्याच्यानंतर वीरूपा पण रडत होते, ते म्हणाले की I don't remember the last time मी इतका रडलो आहे फिल्ममध्ये. तर खूप खूप छान वाटलं.
असा पण तुझ्या करिअरमध्ये एक पॉईंट आला होता, जसा तो मिर्झियाच्या सेटवरचा तो किस्सा आहे असं मला वाटतं, आपण तो जाणून घ्यायला पाहिजे की जिथे एका फार मोठ्या सिनियर क्रिकेटरने पुन्हा एकदा सयामीला असं काहीतरी सांगितलेलं होतं की जिथे करिअरला टर्न बसू शकला असता, तो किस्सा काय?
नाही, किरण सर आलेले सेटवर, आम्ही खेळत होतो आणि ते म्हणाले की 1-2 महिने तू कर, नेट्समध्ये ये, तू इंडियन टीममध्ये जाशील. पण ऑलरेडी माझं <laughs> डेब्यू फिल्म माझी शूट झालेली, ऑलमोस्ट संपलेली, तर लिटल टू लेट, पण लाईफमध्ये नाही जाऊ शकली. घुमरमध्ये इंडिया जर्सी घातली आहे, India jersey.
होय ना, घुमरमध्ये इंडिया जर्सी घातली. Fitness हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. कलाकार म्हणून, एक अभिनेत्री म्हणून तो आपण ठेवलाच पाहिजे, पण यासाठी देखील तुला तुझा एक स्वतःचा फिटनेस तयार करावा लागला असेल, तोही आम्हाला जाणून घ्यायचा आहे. आणि स्वतःच्या तुझ्या खाजगी आयुष्यात आमच्या प्रेक्षकांना मोठी उत्सुकता आहे की सयामी स्वतःला कसं मेंटेन ठेवते.
सर, I feel अभिनेत्री म्हणून फिटनेस असायला पाहिजे असं नाही, असायला पाहिजे सगळ्यांसाठी, सगळ्यांसाठीच असायला पाहिजे.
सगळ्यांसाठीच
आणि एक तर फिटनेस असतं, आपण स्पोर्ट खेळतो, काही पळतो किंवा काही स्पोर्ट असेल, ते फिजिकली तुम्हाला फिट ठेवतंच. पण म्हणजे मी सगळ्यांना सांगते, आईबाबांना सांगते ज्यांची छोटी मुलं आहेत, की ऑफकोर्स अभ्यास करायलाच पाहिजे, पण स्पोर्ट्स खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मी सगळ्यांना सांगत राहते की फिजिकली फिट राहणं एक आहे, पण स्पोर्ट्स मला खूप शिकवतं. माझ्यासाठी पण मी स्पोर्ट्स खेळायची, जर लाईफमध्ये सपोजिंग फेलियर आलो तर मला स्पोर्ट्सनी शिकवलं आहे की ठीक आहे, पिक्चर नाही चालली पहिली पिक्चर, परत नेट प्रॅक्टिस कर, डोकं खालती कर, प्रॅक्टिस कर, नेक्स्ट मॅच नेक्स्ट फिल्मसाठी तयार राहा. तर लाईफ लेसन्स जे स्पोर्ट्स आपल्याला देते ते काही म्हणजे अभ्यास देऊ शकत नाही. तर मी सगळ्यांना सांगते की स्पोर्ट्स खूप खूप क्रुशल आहे लाईफसाठी.
स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी तू काय करते दिवस, म्हणजे रोज तुझं रुटीन कशा पद्धतीचं असतं?
मी ॲक्च्युली मॅरेथॉन रनिंग करते, 2 फुल मॅरेथॉन्स केले आहेत, 20 एक हाफ मॅरेथॉन्स केले आहेत. आता मी करंटली आयर्न मॅन म्हणून रेस असते, तर त्याच्यात 4 kilometre swimming, 180 kilometre cycling and 42 kilometre running असं पूर्ण रेस असते. मिलिंद सोमननी केली आहे रेस, त्याच्यासाठी मी ट्रेनिंग करते. तर ते जूनमध्ये करणार आहे. तर त्याचं हा ट्रेनिंग खूप कठीण असतं.
म्हणजे आयर्न मॅन म्हणजे आयर्न लेडी म्हणूयात आपण खरं तर, जे पूर्ण करण्याचं सगळ्यांचंच फार मोठं स्वप्न असतं. मग तुझ्या शूटिंगच्या सगळ्या शेड्यूलमधनं त्याला तू वेळ कसा देतेस, केव्हा काढतेस तू वेळ? तू
वेळ मिळतो आपल्याला, आपण एक्सक्युसेस बनवतो, वेळ नसेल हे ते. सकाळ शूटिंगला मी सायकलवर जाते, म्हणजे फिल्म सिटीला जेव्हा शूट करते मी तर सायकलनी जाते, परत येताना 4-5 किलोमीटर पळते, मग गाडीत पुढे जाते. तर ते आपण एक्सक्युजेस बनवतो. वेळ ही सगळ्यांकडे असते, सगळ्यांकडेच 24 तास असतात. ते कसं वापरायचं ते तुमच्या हातात असतं.
जाता जाता मला तुला प्रश्न विचारायचा आहे, तुझा जो रोल आहे
अनिना,
अनिना ही जी, तुला पर्सनली त्यातनं काय इन्स्पिरेशन मिळालं आणि इतरांनाही ते कशा पद्धतीने मिळू शकतं असं तुला वाटतं?
I feel अनिनानी मला खूप काय काय शिकवलं आहे. एक तर आहे की लाईफमध्ये जे काय हो, don't give up. कारण जर मनात तुम्ही ठरवलं आहे की हे करायचं आहे तर काहीही तुम्हाला थांबवू शकत नाही. तर एक तर ते आहे. दुसरं एक आहे की जसं मी म्हणत होती, आपण आपल्या लाईफमध्ये हे नाही आहे ते नाही आहे कंप्लेन करत राहतो, पण लाईफमध्ये जे आहे त्याच्याबद्दल आपण कधी खुश नसतो. तर ह्या अनिनानी मला शिकवलं आहे की जे काय असेल त्याच्यात आपली खुशी तुम्ही बघून घ्या कशी मिळायला पाहिजे.
आपला आनंद शोधला पाहिजे,
हो, तर ते एक दुसरी गोष्ट मला शिकून गेली अनिना. And I think most importantly the lesson of just chasing your dreams. I think की काही जी तुमचे ड्रीम्स आहे त्याला चेस करा, ते सोडायचं.
बस ते सोडायचं नाही. आणि मला असं वाटतं की हेच खरं तर सयामी जे आहे ते कधी सोडणार नाही. तिची जिद्द आपण बघितली आणि तिची जिद्द तिच्या भूमिकेतनं या चित्रपटातनं व्यक्त झाल्याचं आपण पाहतोय. तिचं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
So तुझी आणखीन एक जिद्द तू आत्ता आम्हाला बोलून दाखवली ती म्हणजे आयर्न लेडीची.
करेक्ट.
सो मी सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने या ठिकाणी अशी भावना व्यक्त करतोय की ती आयर्न लेडी झाल्यानंतर कसा सगळा तिचा स्ट्रगल राहिला यामधला, यावरती देखील आपण तिच्याशी खास बातचीत करू. पण तुर्तास तिच्या या फिल्मसाठी, तिच्या भूमिकेसाठी आपण तिला खूप खूप शुभेच्छा देऊयात.
<laughs> Thank you,
अशीच आम्हाला वेगवेगळ्या भूमिकांमधनं भेट आणि आमचं मनोरंजन करत राहा आणि आम्हाला inspire देखील कर.
thank you, thank you, thank you very very much.
Thank you.